नमस्कार, मी साक्षी स्वागत करते आपल्या चॅनलमधल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आत्ता जसं गरब्याचे दिवस चालू होणार आहेत, तुम्ही सगळे तर आपल्यासमोर व्हिडिओ येतात भरपूर इन्स्टाला खूप छान प्रकारे. आणि गरबा म्हटलं की नक्कीच प्रसिद्ध म्हणजे गुजरात. इकडे भरपूर प्रमाणात खूप मोठा गरबा साजरा केला जातो, खूप छान असतो. ते व्लॉग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे ते व्लॉग तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. आणि आत्ता इकडे ना खूप सारी शॉपिंग सुरू झालेली आहे, कारण गरबा म्हटलं नवरात्री एक दोन तीन दिवसात चालू होत आहेत नुकत्याच. मलाही माहीत नाही, कारण इथं कॅलेंडर वगैरे काहीच नाही, त्यामुळे मला माहीत नाही कधी नवरात्री सुरू होते, पण एक दोन दिवसात सुरू होईल. सकाळी चालते कॉन्ट्री काढायला, अपार्टमेंटमधले सोसायटीमधले सगळेजण कॉन्ट्री काढतात आणि खाली गरबा साजरा केला जातो. तर त्याचे व्हिडिओ तर मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेनच. पण इकडे खूप सारी शॉपिंग सुरू आहे. मी मला जर भेटलं, आम्ही शॉपिंगला गेलोच तर मग ते व्लॉग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि आपल्या इकडं नवरात्री म्हटलं की म्हणजे खूप छान आपल्याकडे पण असतं, पण इकडे गरबा वगैरे आपल्याकडे थोडा कमी प्रमाणात असतो, म्हणजे गावाकडच्या साईडला. पण इकडे खूप छान प्रकारे गरबा खेळला जातो. पण मी तिकडचे दिवससुद्धा खूप मिस करते, कारण आमच्या इकडे पण खूप मंदिरापाशी खूप छान असतं सगळ्या गोष्टी. तर मग नऊ दिवस प्रसाद वगैरे गेल्या वर्षी पण होता आणि ह्या वर्षी पण ते सगळं मिस करणार आहे आम्ही. पण आता आम्ही घरी कधी येणार आहे तर चोवीस तारखेचं तिकीट बुक केलेलं आहे. चोवीस तारखेला फिक्स आहे येणार आहे. आज चोवीस तारीख आहे, पण पुढच्या महिन्यात चोवीस तारखेला येणार आहे. मी लॉक टाकलेले, मम्मींचा हात आमचा फ्रॅक्चर झालेला होता, तर मग त्यांचं सेकंड अजून एक ऑपरेशन करायचं आहे, पण त्यालाही काही कंडिशन्स आहेत की ऑपरेशन कधी करावं लागणार आहे. तर मी आज त्यांना कॉल केलेला, ते डॉक्टरांकडे गेले होते. डॉक्टरांनी त्यांना सा अगोदरच सांगितलेलं होतं. त्यांचा हात जो आहे त्याला त्यांना अजूनही हात भर म्हणजे त्याचा पेन खूप जास्त प्रमाणात आहे आणि त्या पेनसाठी त्यांना टॅबलेट वगैरे चालू आहेत अजूनही. तर त्याच्यामुळे मग त्या टॅबलेटवर ते पेन कंट्रोलमध्ये आहे, पण त्या बंद केल्यानंतर जर त्यांना तो पेन तसाच सुरू राहिला, हात दुखेना दुखतोय असं वाटलं तर मग ते सेकंड ऑपरेशन करायचं आहे. ते डॉक्टरांकडे गेलेले. सध्या तरी सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत त्यांच्या.
हलचावल तर काहीच करता येत नाही आहे. घरचं जे काय आहे ते बापू आणि आजी हँडल करत आहेत. पण मी आता मला असं वाटतं की मी दिवाळीला गेल्यानंतर मी तिकडेच राहावं, कारण इकडेसुद्धा पिल बाळ खूप म्हणजे खूप तिचीसुद्धा तब्येत खूप खराब होत चाललेली. कारण तिलीकडचं वातावरण तर सूट झालेलं आहे, ते वातावरणात तिला काही चेंजेस नाही आहेत. पण इकडे खूप गरमी जास्त वाटायला लागली आहे मला आत्ता, कारण तिचं आपल्या थंडीच्या दिवसातसुद्धा तिला खूप घाम वगैरे येतो आणि इकडे तर भरपूर प्रमाणात ऊन आहे. आपल्याकडे महाराष्ट्रात पाऊस सुरू आहे, तर आम्ही ज्यावेळी आलो त्याचवेळी इकडे पाऊस सुरू होता, पण आत्ता इकडे भरपूर ऊन आहे. दोन दोन फॅन लावलेले आहेत तरीसुद्धा घाम वगैरे येतो, म्हणजे खूप गरमी सुरू आहे. आणि दिवाळीपासून तर पुढे थंडी चालू होते, पण दिवाळीपर्यंत तर खूप ऊन आहे. तिकडून तिथून पुढचं दिवाळीचं मला माहीत नाही थंडीचं कसं असतं, पण असं इथले लोक बोलतात इकडे सगळेच ऋतू खूप जास्त असतात, जास्त प्रमाणात, जसं की थंडी खूप लांब असते, दिवसभर स्वेटर वगैरे वेअर करून बसावं लागतं, किंवा उन्हाळ्याच्या दिवसात खूप गरमी असते, म्हणजे खूप ए सी ते प्रत्येक प्रत्येक घरात म्हणजे प्रत्येक रूममध्ये पाहायला गेलं तर लोकांच्या ए सी आहेत. तर मग मला तरी गावालाच यावं लागते, असं म्हणजे मीच येणार आहे, कारण तिच्यासाठी तिला खूप गरमी. आणि माझे तुमचे प्रश्न आहेत की आता तू गुजरातला गेले मग तुझा इथला जॉब जॉबचं काय केलं आहे, तर जॉबचे बरेच असे प्रश्न आहेत. पण आजकालच्या कंडिशनमध्ये या धावत्या जगात काय विषय आहे की कोणाला एक सहजासहजी नोकरी भेटत नाही आहे. तुम्ही किती जरी प्रयत्न केले, किती कमी, बरेच लोक छोट्या छोट्या नोकऱ्यांना कमी लेखतात की हां हे किती छोटं आहे, हे आपण हे करायचं, आपण हे असं करायचं, हे आपलं बस नाही, हे आपलं नाही आहे, जाऊ दे, आपल्या आपण ह्याच्यापेक्षा खूप काहीतरी वेगळं करू. खूप आपल्याला पेमेंट, हा पेमेंट आहे पण तिथे आपल्याला आठ तास बारा तास राबावं देखील लागतं आहे. पण मला हे काम माझ्यासाठी घर बसल्या तिथल्या तिथंच खूप जवळ आहे, मी हिला पाहत पाहत करू शकते. तर मग मी ते आता सोडणार आहे का, तर कसं होणार आहे आता मी, मग मी जॉब करते तरी मी गुजरातला आले, मग जॉबचं कसं आहे, तर असं झालेलं आहे. मला सहा महिन्याची मी अगोदर पगारी रजा घेतलेली होती, ती प्रत्येक महिलेला भेटते, पण मी तिथून पुढे तीन महिने रजा वाढवलेली आहे. आम्ही इकडे यायचा डिसिजन घेतला त्यावेळी मग आम्ही तिथे तीन महिन्याची रजा दिलेली आहे. इकडे आलो आणि इकडे वातावरण सूट होतं आहे का, इकडे प्रत्येक गोष्ट सूट होते का ते पहा पाहून मग मी तिकडे राजीनामा देणार होते. तर मग त्यामुळे मी तिथे अजूनही राजीनामा वगैरे दिलेला नाही आहे. त्यामुळे मी तिथे कधीही जॉईन करू शकते माझी तीन महिन्याची रजा संपल्यानंतर. मग आता हिला तर हिला तर इकडे उन्हाळा थोडा पण सहन होत नाही आणि नंतर मग मी एक महिन्याभरात रिटर्न नाही येऊ शकत. तर मला असं वाटतं की मी दिवाळीला गेल्यावर तिथेच थांबावं, हे माझं डिसिजन आहे स्वतःचं. ह्यांचं मी अजून त्याच्यात काही हे केलेलं नाही आहे, ह्यांच्यासोबत त्या गोष्टी डिस्कस केलेल्या नाही आहेत. तर ह्यांनी माझं रिटर्नचं सुद्धा तिकीट काढलेलं आहे, पण हे मी फक्त तुमच्यासोबत शेअर करते आहे की मी दिवाळीला असं वाटते मला की आलं की गावी थांबावं थोडं, एक दोन तीन महिने तरी तिथे थांबून तिला अगोदर, कारण ती खूप खराब वगैरे होत चालली आहे. आणि ती गावी जेवढं बोलत होते बाबा आजी, ती सहा महिन्यात आजी आजोबा दादा ह्या गोष्टी बोलायला लागलेल्या. हळूहळू तिच्या तोंडातून ते उल्लेख येत होते. नक्कीच तिला समजत नाही आहे, पण तिच्या तोंडातून ते उल्लेख येत होते. आणि मी इथं आल्यापासून तिला ऑब्झर्व करते आहे तर ती तिचे पूर्ण शब्द ते बंद झालेले आहेत. मी जर कॉल केला आईला, मम्मींना वगैरे कोणालाही, तर ती बोलायची, ओरडायची, असं म्हणजे थोडंफार बोलण्याचा प्रयत्न करत होते. पण इथं आल्यापासून ती पूर्णतः ते सगळं बंद झालेलं आहे तिचं. आणि जर मी एकटीच दिवसभर घरी असते, मी तिला बोलून बोलून किती बोलणार आहे असं होतं. आणि गावी जर असेल तर ती लवकर बोलायला शिकेल. मला असं वाटतं की ती बोलायला लागली, ती छान प्रकारे स्ट्रॉंग झाली सगळ्या गोष्टीतून, मग मी इकडे येण्याचा निर्णय घ्यावा. ही छोटी आहे, पण मला ह्या गोष्टी अगोदर वाटायच्या ही बोलणं बोलायचं थोडं प्रॉब्लेम येईल, कारण मी दिवसभर एकटीच आहे, मी एकटी तिला किती बोलणार आहे बोलून बोलून. ती तिथे जेवढं बोलत होती ते इथं पूर्ण तिचं थांबलेलं आहे. ती बोलायचं म्हणजे ओरड ओरडणं वगैरे, तर सगळं बोलत ते ओरडत ओरडत तिच्या तोंडातून शब्द निघायचे, बाबा आजी, तर ते सगळं बंद झालेलं आहे. आणि ते मला नको, कारण ती लवकर बोलायला हवे, कारण बरेच बोलायला उशिराही सुरुवात करतात, काही जण लवकर सुरुवात करतात. तिच्या शरीराच्या हालचाली खूप फास्ट आहेत, ती आता धरून उभी राहते, पण तिची बोलण्याची कॅपॅसिटी थोडी कमी कमी होत चालली, कारण तिला बोलायला कोण नाही. गावी कसं मी नसले, मी काही कामात असले की तिला कोणी ना कोणीतरी येऊन बोलणारं असतंच. आणि मी एकटी तिला काही खायला देणार तर बाकीचे येणार, असं वारंवार वारंवार कोणी ना कोणी तिच्याजवळ असतं. त्यामुळे ती संवाद जास्त होत जाईल तशी ती पटपट बोलायला सुरुवात करेल. तर माझ्यासाठी नाही पण तिच्यासाठी मी ही डिसिजन घेते की मी गावी थांबेन आणि जॉब करत करत, कारण घरापासून तर जवळच आहे तुम्हाला माहिती आहे, तर त्याच्यामुळे मग मी जॉब करत करत तिला सगळ्या गोष्टी, तिचंही कुठेतरी शिक्षण लवकर सुरू होईल, म्हणजे तिला सगळ्या गोष्टी लवकर सुरू होतील. मी माझ्यासोबत तिला शाळेत नेले तर तिथे लहान मुलांसोबत ती म्हणजे प्रत्येक गोष्ट लहानपणापासूनच तिला सवय लागत जाईल आणि मग नंतर ज्यावेळी ती स्ट्रॉंग होईल, चांगली छान प्रकारे बोलायला हसायला लागेल, तर मग त्यावेळी मी इकडे येण्याचा निर्णय घेईन. हे हे माझं अजून ह्यांच्यासोबत डिस्कस झालेलं नाही आहे, फक्त मी तुमच्यासोबत डिस शेअर करते आहे. आणि बघू, मम्मींचं तर आता हाताचं ह्याला प्रॉब्लेम आहेत, पण जाऊ शकत नाही आहे, कारण हे खूप छोटे, मी एकटी प्रवास नाही करू शकत आहे, त्याच्यामुळे नाही आता तर जाऊ शकत आहे. दिवाळीत जाणार येणार आहे आम्ही. आणि इकडचे गरब्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि वारंवार म्हणजे मला कमेंट्स, मी नक्कीच साहजिक आहे तुमच्या ह्या कमेंट्स येणं की दीदींचे व्हिडिओ का येत नाहीत, साहजिक आहे तुम्ही हे प्रश्न त्यांना नाही मला विचारू शकता, कारण त्यांचे व्हिडिओ येत नाहीत, माझे व्हिडिओ येतात त्यामुळे तुम्हाला विचारताय की जाऊबाईंचे व्हिडिओ का येत नाहीत. तर ॲक्च्युली काय होतं माहिती आहे, मी प्रत्येक तुमच्या कमेंटला त्याचं उत्तर दिलेलं आहे की मला नाही माहिती त्या का व्हिडिओ टाकत नाहीत. कसं तुम्ही बोलताय त्या तुमच्या फॅमिली मेंबर आहेत, मग सगळ्या गोष्टी तुम्ही शेअर करत असाल, मग ते तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तर काय होतं माहिती आहे, माहिती आहे फॅमिली आहे, सगळ्या गोष्टी आपण शेअर करतो, पण त्यांनी जरी मला सांगितलं असेल की मी ह्या कारणामुळे व्हिडिओ नाही टाकत आहे, नाही शूट करत आहे, त्यांचे काहीही प्रॉब्लेम असतील जे की ते आता मानसिक स्टेबल नसतील व्हिडिओ टाकण्यासाठी किंवा त्यां डिस्टर्ब असतील थोड्या, काही प्रॉब्लेम असू शकतो. पण मला तरी वाटत नाही की मी ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या, कारण जर त्यांचा तो पर्सनल प्रॉब्लेम असेल तर त्यांनी तुमच्यासोबत शेअर केला नाही तर मी डायरेक्ट कसं तुमच्यासोबत शेअर करू शकते की त्यांचा प्रॉब्लेम. तर तुम्ही मला प्रत्येक विचारता सोना दीदी, म्हणजे मी व्हिडिओ तयार बनवूनसुद्धा, मी कमेंटला उत्तर देऊनसुद्धा रिपीट तुम्ही हे प्रश्न विचारता, पण माझ्याकडे त्याचं उत्तर नाही आहे. आणि जरी मला थोडंफार काही माहिती असेल तर एका म्हणजे त्या स्वतः त्यांच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाहीत, म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम असेल तो, तर मी कसं शेअर करू शकते. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला नाही सांगू सांगू म्हणजे मला माहितीच नाही आहे त्या काय व्हिडिओ अपलोड करत नाहीत, त्यांचा काहीही प्रॉब्लेम असू शकतो. अपलोड करतील असं नाही की त्या व्हिडिओ टाकत नाहीत म्हणजे त्यांनी परमनंट ते बंद केलेलं आहे चॅनल, असंही नाही. आज उद्या टाकतील, पण त्या थोड्या स्ट्रॉंग झाल्यानंतर टाकतील की बाबा हा आपल्याला आता इथून पुढे व्हिडिओ स्टार्ट करायचे आहेत, मला आता इथून पुढे व्हिडिओ टाकायचे आहेत, तर मग ज्यावेळी त्यांचं ते माइंडसेट होईल त्यावेळी मग ते अपलोड करतील. तर मलाही त्याबद्दल काही आयडिया नाही आहे, कारण आमच्यात जरी डिस्कस झालं असेल तर एवढं जास्त म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण नाही डिस्कस करत. हां, मी विचारू शकते तुम्ही व्हिडिओ का नाही अपलोड करत आहे, का नाही टाकत आहे, पण त्यांचा प्रॉब्लेम मी ते नाही शेअर करू शकत ना. कसं करणार तुम्ही सांगा, कारण त्याच त्यासाठी एक हे नाही आहेत, तर मग मी कसं त्यांचा नाही प्रॉब्लेम शेअर करू शकत. तर त्यामुळे मला म्हणजे मला माहिती नाही आहे, हा मेन मुद्दा आहे की मला माहिती नाही आहे. आणि त्या डिस्टर्ब असतील तर मीही त्यांना जास्त फोर्स नाही करत आहे की तुम्ही मला सांगायचं आणि सांगितलंच पाहिजे तुम्ही का व्हिडिओ टाकत नाही, तर असं नाही आहे. तर त्याच्यामुळे मी नाही सांगू शकत आहे तुम्हाला, तुम्ही वारंवार विचारता, पण मला माझ्या <laughs> तुमच्या प्रत्येक कमेंटला त्या माझ्याकडून एकच उत्तर असेल की मला माहीत नाही आहे. आणि मग तुमचे भांडण आहेत का, मग तुम्ही बोलत नाही का, हे खूप जण जज करतात. म्हणजे की आपल्या एका व्हिडिओवरून तुम्ही खूप सगळ्या गोष्टी स्वतः ठरवून बसता. ह्या दोघींची भांडणं झाली असतील, जावा जावा आहेत, काहीतरी झालं असतील वाद, मग त्यामुळेच तसं करताय तसं. तर असं नसते. प्रत्येक गोष्टीला काही लिमिट्स असतात आणि आपण एखादी गोष्ट एका व्हिडिओवरून आपण नाही ठरवू शकत आहे एखाद्याची लाईफ की पर्सनल की ह्या गोष्टी ह्यांची भांडण झाले असतील, मग एक्स वाय झेड प्रॉब्लेम, तर मग तसं नाही आहे. पण प्रत्येक जणाचे काही ना काहीतरी अडचणी असतात, ठीक आहे ना, पण नाही टाकतील त्या, साहजिक आहे तुमचं, तुम्हाला विचारणं साहजिक आहे. मी पण सांगितलेलं आहे तुम्हाला प्रत्येक, मी एकही कमेंट चुकवलेली नाही आहे की त्या तुम्ही मला विचारलं आहे सोनाताईंचे व्हिडिओ का येत नाहीत आणि मी त्याचं कमेंटला उत्तर दिलं नाही, अशी एकही कमेंट नाही. फक्त माझं एकच ॲन्सर आहे की मला नाही माहिती आहे त्यांचे प्रॉब्लेम, त्यांना तुम्ही विचारताय, तुम्ही त्यांनाही कमेंट करताय तुम ताई तुमचे व्हिडिओ का येत नाहीत, पण त्या तुम्हाला ॲन्सर तिथेही देत नाहीत, तर मग मी कसं देऊ शकते ना. तर त्याच्यामुळे.